आज जे बांगलादेशवर आमचे हिंदू लोकांवर जे अत्याचार होत आहे त्याच्या निषेध करीता आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळे वेगळे जिल्ह्यामध्ये आपण आज निषेध करण्यासाठी सगळे हिंदू लोक आमचे अमरावतीमध्ये सुद्धा निषेध करण्यासाठी रोडवर आले आहे महिलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे चार महिन्याचा बाळ सुद्धा या निषेध रॅलीमध्ये आहे याचा एकच संदेश आहे कोणताही देश असो कोणत्याही ठिकाणी आमचे हिंदूंवर जर कोणी अत्याचार करत असन तर या भारत देशचा एकही हिंदू स्वस्थ बसणार नाही आणि त्यांची जागा आम्ही त्यांना दाखवून देऊ मी, मी पहिलेही म्हणत होती पंधरा सेकंड ही काफी आहे पंधरा सेकंड लिए जर त्यांनी बॉर्डर ओपन केले तर पहिलेही पंधरा सेकंडमध्ये जे आम्ही हिंदू लोक त्यांची अवकाद बांगलादेशच्या लोकांना आम्ही दाखवून देऊ हे आजही मी तेवढंच म्हणते फक्त पंधरा सेकंड आम्हाला काफी आहे कारण की आमचे मंदिर आमचे संत आमचे पुजारी आमच्या सगळे लोकांना आम लोकांना बांगलादेशमध्ये जर कोणी त्रास देत असल तर हिंदू हे सहन करणार नाही मग हिंदू कुठलाही हसला विश्वामध्ये तो हिंदुत्वासाठी रोडवर निघून हिंदूचा रक्षण करण्यासाठी आपली आवाज बुलंद करणारच